राहुल राहुल डावरे, ते कुस्तीचं काय ते फायनल मिटवा, ते कुस्तीचं पुढल्या पुढल्या पुढल्या. अभी जो विन होने वाला पहलवान है, उसको हमारे यहाँ के सरपंच, आतनूर के सरपंच करण चंद्रशेखर पाटिल ने 1100 रुपए का पारितोषिक दे दिया है और जो हमारे ग्राम सेवक है, उन्होंने जो ये कुश्ती जो विन होने वाला है, उनको 2100 रुपए का पारितोषिक दे दिया है, डिक्लेरेशन किया है जो जीता वाला पहलवान. सांगू इच्छितो की ही जयंती, अशी जयंती महाराष्ट्रामध्ये कुठल्याच लेवलला होत नाही. फक्त हे आमच्या ग्राउंड लेवलला घोणशी या मायानगरीमध्ये होते आणि आता ही जयंती आम्ही अशा तुमच्या सहयोगाने मोठी मोठीच करत जाणार.
गेल्या 7 वर्षापासून लातूर जिल्ह्यात घोणसी गावामध्ये, जळकोट तालुक्यामध्ये महाराष्ट्रात कुस्त्या अशा होत नसतील, ते घोणसी गावामध्ये सर्व युवा पिढी मिळून आम्ही 7 वर्षापासून कुस्त्याचा फड इथं रंगत आहोत.
अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या फडामध्ये जवळपास हरियाणा, गुजरात, नांदेड, लातूर, परभणी, जिंतूर, गुलबर्गा इत्यादी गावातून मल्ल आले होते. 2 वाजता कुस्त्या चालू झाल्या होत्या. शेवटची कुस्ती 8 वाजून 10 मिनिटाला संपलेली आहे. तर या कुस्त्यामध्ये अमित येरावत दिल्ली वर्सेस भैरवनाथ जोगी लातूर या दोघांमध्ये सामना झाला होता. तर भैरवनाथ जोगी लातूर यांना विजेतेपद घोषित करण्यात आलं आहे आणि आम्ही आता पण कुस्त्या घेण्यात आले दरवर्षीप्रमाणे पुढील वर्षी बी, या पुढे बी कायम आम्ही कुस्त्या घेण्याचा आमचा संकल्प आहे. घोणशीकरांनी एकजुटीने सतत कायम कुस्त्या फड रंगवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय भवानी.